आपल्या पहिल्याच प्रयत्नात UPSC pass झालेल्या सृष्टी जयंत देशमुख आठवताय? सृष्टी देशमुख यांचा 2019 या वर्षी UPSCमध्ये ऑल इंडिया रँक 5 आला होता. त्यांनी पुढे MBBS करून UPSC pass झालेल्या डॉक्टर नागार्जुन गौडा यांच्याशी लग्न केलं होतं. दोघेही अधिकारी दाम्पत्य सध्या मध्य प्रदेशात पोस्टिंगवर होते. पण आता एका जमीन उत्खनन प्रकरणात डॉक्टर नागार्जुन गौडा यांच्यावर 10 कोटींच्या लाचखोरीचा आरोप करण्यात आलाय. हे सगळं प्रकरण नक्की काय आणि हा आरोप कोणी केलाय या व्हिडिओमधनं सविस्तर जाणून घेऊ. हे प्रकरण आहे हरदा जिल्ह्यातील उत्खनन घोटाळ्याचं. ते इंदूर बैतूल नॅशनल हायवेच्या रस्ता बांधकामाशी जोडलेलं आहे. पाथ इंडिया नावाच्या एका रस्ते बांधकाम कंपनीला ते वाळू आणि खनिज उत्खननाची परवानगी होती. पण आरोप असा आहे की त्यांनी 3,11,000 क्युबिक मीटर मुरुम बेकायदेशीर उत्खनन केला. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी आंदोलन केलं. 2023मध्ये तत्कालीन अप्पर कलेक्टर प्रवीण फुलपगारे यांनी कंपनीवर 91 कोटी 67 लाखांची नोटीस जारी केली. यात 25 कोटी 83 लाख रुपये दंड हा फक्त पर्यावरणाच्या भरपाईसाठी होता. ग्रामस्थांच्या तक्रारीवरनं NGTने कंपनीवर 3 कोटी 5 लाखांचा दंड ठोठावला. त्यावर कंपनीने सुप्रीम कोर्टात अपील केली आहे, जी अजून पेंडिंग आहे. मग या प्रकरणात डॉक्टर गौडा यांची एंट्री झाली. फुलपगारे यांचा ट्रान्सफर झाला आणि गौडा हरद्यात अप्पर कलेक्टर झाले. त्यांनी या प्रकरणाची सुनावणी घेतली. कंपनीने म्हटलं की उत्खनन परवानगी असलेल्या जमिनीवरच झालंय. गौडा यांनी तपास केला आणि फक्त 2688 क्युबिक मीटर जमिनीवर बेकायदेशीर उत्खनन असल्याचं नमूद केलं. त्यानुसार फक्त 4032 रुपये दंड केला. त्यातले 2016 रुपये दंड हा बेकायदेशीर उत्खननासाठी, तर 2016 रुपये हा पर्यावरणासाठी होता. 51 कोटींवरून दंड हा 4000वर आल्यामुळे हे प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात अडकलं. पण हे प्रकरण बाहेर आलं ते एका RTIमुळे. RTI कार्यकर्ते आनंद जाट यांनी RTIच्या अधिकारात ही सगळी माहिती मागवली आणि या प्रकरणाचा तपास केला. त्यांच्या आरोपानुसार गौडा यांनी दंड कमी करण्याच्या बदल्यात पाथ इंडिया या कंपनीकडनं 10 कोटींची लाच स्वीकारली आहे. जाट यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे असणाऱ्या सर्व कागदपत्रांवरून हे आरोप सिद्ध होत आहेत. कंपनीला फायदा पोहोचवण्यासाठी गौडा यांनी हा निर्णय घेतला. यामुळे त्यांच्यावर ईडीची चौकशी लावण्याची मागणीही त्यांनी केली. हे प्रकरण 2 वर्ष जुनं असलं तरी ते आता माध्यमात आल्यामुळे त्याची जोरकस चर्चा रंगली आहे. पण यावर गौडा यांनीही आपली बाजू स्पष्ट केली आहे. त्यांनी त्यांच्यावर झालेले सगळे आरोप हे फेटाळून लावलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार त्या कंपनीला मी नोटीस दिलेली नाही, माझ्या आधी ही नोटीस देण्यात आली आहे. मी पदावर आलो तेव्हा सुनावणी जवळजवळ पूर्ण झाली होती. मी दस्तऐवज आणि वकिलांच्या युक्तिवादावरनं निर्णय घेतला. 2 वर्षात कोणतीही तक्रार नव्हती, म्हणजे माझा निर्णय बरोबर होता. त्यांनी उलट त्या RTI कार्यकर्त्यावरच गुन्हे दाखल असल्याचा आरोप केला आणि ही बातमी दाखवणाऱ्या मीडियावरही सेन्सेशनल रिपोर्टिंगचा ठपका ठेवला. आता डॉक्टर नागार्जुन गौडा आहेत तरी कोण, त्यांच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो.
ते मूळचे कर्नाटकातले. MBBS करून ते डॉक्टर झाले, पण डॉक्टरी सोडून त्यांनी UPSCची तयारी केली आणि 2018मध्ये ऑल इंडिया रँक 418 मिळवली. 2019च्या बॅचचे IAS म्हणून सुरुवातीला त्यांना मणिपूर कॅडर मिळालं, पण सृष्टी यांच्यासोबत लग्न केल्यानंतर त्यांनी मध्य प्रदेशात ट्रान्सफर घेतली. 2018च्याच बॅचमध्ये त्यांच्या पत्नी सृष्टी जयंत देशमुख याही होत्या. दोघांची ओळख मसुरीच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये झाली आणि 2022मध्ये त्यांनी लग्न केलं. हे दाम्पत्य स्पर्धा परीक्षा देणाऱ्या तरुणांमध्ये प्रसिद्ध आहे, कारण त्यांनी दोघांनी मिळून The Manual on Ethics, Integrity and Aptitude आणि the answers writing manual अशी UPSCसाठीची पुस्तकं लिहिली. यामुळे नैतिकतेचे धडे देणारे आता स्वतःच आरोपात अडकले अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू आहे. सध्या ते नागार्जुन खंडवा जिल्ह्यातील पंचायतीचे CEO आहेत आणि सृष्टी देशमुख यांची सुद्धा तिथेच ट्रान्सफर झाली आहे. पण आता त्यांच्यावरती 10 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाल्यामुळे सध्या ते अडचणीत सापडलेत. सध्या हे प्रकरण नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलमध्ये पोहोचलंय. सोशल मीडियावरही या प्रकरणावरून मोठी चर्चा सुरू आहे आणि या निर्णयावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे आता या प्रकरणाची स्वतंत्र आणि सखोल चौकशी करण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. या प्रकरणी काही सखोल चौकशी केली जाते का हे येत्या काळात कळेलच. तोपर्यंत या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.